भाजपच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याची संधी मिळाली आहे. त्याचा फायदा करून पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपले प्रयत्न सुरू राहतील. पुढील काळात खासदार नारायण राणे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून वेंगुर्ले तालुक्यात वेगवेगळे उपक्रम घेतले जातील. मी एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून जनसामान्यांसाठी काम करत आहे आणि यापुढेही काम करणार आहे, असा विश्वास भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी वेंगुर्ले येथे व्यक्त केला. उद्योजक विशाल परब यांच्या माध्यमातून वेंगुर्ले बाजारपेठेत ग्रामीण भागातून येणाऱ्या छोट्या भाजी विक्रेत्या तसेच इतर वस्तू विक्रेत्यांना पावसापासून बचावासाठी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, तालुकाध्यक्ष सुहास गौंडळकर, तालुका सरचिटणीस बाबलू वायंगणकर, मनुएल फर्नांडिस, पप्पू परब, सुहास गौंडळकर, प्रशांत कानोलकर, साईप्रसाद नाईक, भूषण आंचेकर, प्रणव वायंगणकर, सत्यजय गावडे, वसंत तांडेल, दादा पेळुसकर, शेखर काणेकर, हितेश धुरी, सुरेंद्र चव्हाण, हेमंत गावडे, अभिषेक वेंगुर्लेकर, प्रीतम सावंत, प्रभाकर गावडे, सचिन गावडे, संदेश गावडे, वैभव होडावडेकर, साईप्रसाद भोई, प्रफुल्ल प्रभू, श्रीकांत राजाध्यक्ष, प्रसाद नाईक, नारायण कुंभार, सत्यवान पालव, अजित कन्याळकर, व्यापारी, स्थानिक ग्रामस्थ, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावेळी विशाल परब यांनी या छोट्या विक्रेत्यांना छत्री वाटप केल्याबद्दल या विक्रेत्यांकडून विशाल परब यांचे आभार मानण्यात आले.
हा, बोल.
नमस्कार. आम्हाला आज विशाल परब या साहेबांनी छत्री वाटून दिलेली आहे. आम्ही उन्हात पावसात बसतो याचा विचार त्यांनी केलेला आहे. आमची खूपच गैरसोय होत होती, पावसात भिजायला होत होतं. त्यामुळे सगळ्यांना त्यांनी मापून मिपून सगळ्यांची नावं घेऊन योग्य रीतीने भांडण तंटण न करता छत्र्या वाटप केलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांचे भरपूर आभारी आहोत. आम्ही वेंगुर्ला, हे ओडखोल, वेतोरा, आडेली, तेंडोली, उभादांडा इथे येऊन लोकांची भाजी घेऊन भाजी विकत असतो. भाजी विकताना आम्हाला खूप त्रास होतो पाण्याचा. त्यामुळे आता आमची गैरसोय होती ती त्यांनी चांगल्या रीतीने पार पाडलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत.
आज या ठिकाणी वेंगुर्ला शहरामध्ये आणि वेंगुर्ल्यातील पंचक्रोशीमध्ये खूप आगळा वेगळा कार्यक्रम आज सर्व मंडळींकडनं सुरुवात करण्यात आला आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि सन्माननीय आपल्या या मतदारसंघाचे शिल्पकार रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम असे राबवले जातील. परंतु काही आपले मोलमजुरी करणारी मंडळी आहेत, काही जणांना मिळाले नसतील, त्यांना सुद्धा सन्माननीय देसाई साहेब आणि त्यांची पूर्ण भाजपची टीम आमची संपूर्ण सर्वांना पोच करतील, नियोजन करतील. मला वाटतं जिल्ह्यामध्ये एक नंबरचा मतदारसंघ हा वेंगुर्ला आहे आणि वेंगुर्ल्यातील सगळी मंडळी आमची तळागाळातून आलेले सगळे कार्यकर्ते आणि ज्यांना जी माणसं रस्त्यावर, जमिनीवर आणि बाजारपेठेमध्ये बसतात यांच्याकडे केव्हा केव्हा पाहिलं जात नाही. एक सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी वेगळा उपक्रम आमच्यासारख्या लोकांनी केला आहे, त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. कारण एखाद्याला नाही मिळालं तर नाराज होऊ नये. देसाई साहेब आणि त्यांची टीम नक्कीच त्यांना पोच करतील याची व्यवस्था आम्ही करू. परंतु असे आगळे वेगळे कार्यक्रम विशाल परब म्हणा चव्हाण साहेब म्हणा, राणे साहेब म्हणा, देसाई साहेब म्हणा, सगळी मंडळी आम्ही तुमची आहोत. तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो. आज कोणतंही इलेक्शन नाही, काही नाही, परंतु एक प्रेम आहे तुमच्याबद्दल. आम्ही हा प्रोग्राम मागच्या 6 महिन्यापूर्वी देसाई साहेब आणि सगळ्या ह्या मुलांनी नियोजन केलं होतं, ते आज आम्ही सत्यात उतरवलंय. त्यामुळे आपण सर्वांनी असाच आशीर्वाद ठेवावा आणि या बाजारपेठेमध्ये भविष्यामध्ये जे काय असेल ते आपण सर्वांनी आमचं कार्यालय आहे या ठिकाणी केव्हाही आम्हाला भेट द्यावी, ज्याचा प्रश्न असेल तो सोडवला जाईल, एवढे सांगतो. मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.